राहिला प्रश्न आता फडणवीस कसे रिॲक्ट करतात, कारण ज्या फडणवीसांना ताज एंड्सना मनसे प्रमुखांची भेट घेण्यात फार काय म्हणता येईल त्याला उत्साह वाटत होता, ते आज मात्र निश्चितपणे अस्वस्थ असतील. त्यांच्या मनातली अस्वस्थता लपून राहणारी नसेल. <laughs> मला वाटतंय भाजपाचं आजचं पित्त खवळलेलं त्याचं कारणच ते आहे. भाजपाच्या लोकांचा जो असा तिळपापड होत आहे त्याच्या मुळाशी असणारी मूळ कारणच ही आहेत की ज्या पद्धतीने आज ते सगळेजण विवेक हरवून व्यक्त होत आहेत. आम्ही वारंवार असं म्हटलं की पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हिताचा विचार करणारी माणसं आहोत. त्यामुळे हा मोर्चा सुद्धा एकत्रित येत असताना जर विषय एकच असेल, एकाच मुद्द्यावर लढाई चालू असेल, एकाच यंत्रणेशी लढा असेल आणि साध्य काय करायचं ते साध्य सुद्धा एकच असेल तर वेगळे मोर्चे काढण्याची गरज नाही. पण ही मनोमिलनाची निश्चितपणे हा एक पहिला टप्पा असू शकतो. याला आपण सकारात्मकतेने आणि साकल्याने सुद्धा घेऊ शकतो,
नाही, नाही, अं, शेलार असंही म्हणतात की संजय राऊतांचे जे आका आहेत काँग्रेस, त्यांनीच ही भाषेची त्रिसूत्री आणली म्हणतात.
असं शेलार म्हणतायत. मला वाटतं की आशिष कुरेशींना आका वगैरे शब्द जास्त आवडतात. ते स्वतः सांगतात की मैं कुरेशी हूँ वगैरे. त्यामुळे शेलार काय बोलतायत याकडे काही मला काही फार लक्ष द्यायला वेळ नाहीये. मुळात आमचे आका हे किंवा आमचे ज्याला आम्ही सरसेनापती असा शब्द वापरतो, आमचे सरसेनापती हे वंदनीय बाळासाहेब आहेत. आणि बाळासाहेबांनी सांगितलेला विषय मला असं वाटतं की मोर्चाच्या निमित्ताने का होईना दोन नेते एकत्रित येणे म्हणजे वंदनीय बाळासाहेबांच्या स्वप्नातला पहिला अध्याय मूर्त स्वरूप घेत आहे असं सुद्धा म्हणायला हरकत नाही.
ही नांदी म्हणायची की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची?
निमित्त जरी मोर्चाचं असलं तरी मनोमिलन होईल का असं वाटतंय तुम्हाला?
हं. सुरुवात.
मला असं वाटतं की ज्या पद्धतीने काल दोन वेगवेगळ्या प्रेस कॉन्फरन्स झालेल्या होत्या, एक प्रेस कॉन्फरन्स मातोश्रीवर चालू असताना साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं उशिरा दुसरी प्रेस कॉन्फरन्स ही मनसे प्रमुखांची चालू होती. दोघांनी दोन वेगवेगळ्या तारखा जाहीर केलेल्या होत्या, पण जशा ही दोन तारखा आहेत म्हटल्यावर मनसे प्रमुखांनी नेते sanjay raut साहेबांना जो फोन केला आणि sanjay raut साहेबांनी तितक्याच सकारात्मकतेने पुन्हा एकदा पक्षप्रमुख शिवसेना प्रमुखांशी त्या संबंधाने चर्चा केली आणि कुठलेही आडेवेडे न घेता, म्हणजे मनसे प्रमुखांनी जितके आडेवेडे न घेता पहिला फोन राऊत साहेबांना केला तितक्या सहृदयतेने आणि सकारात्मकतेने साकल्याने विचार करत त्याला शिवसेना पक्षप्रमुखांशी चर्चा करून प्रतिसाद देणं, मला वाटतं ह्या दोघांचीही ती मानसिक तयारी निश्चितपणे दर्शवत आहे. आणि ती जर मानसिक तयारी जर मराठी माणसांच्यासाठी असेल आणि इथलं एकूण महाराष्ट्र द्रोह्यांचं आक्रमण परतवून लावण्यासाठी मागेही म्हटले होते, पक्षप्रमुखांनी सांगितलं होतं आपल्या सगळ्या माध्यमकर्मींना की आम्ही आता इथून पुढे तुम्हाला थेट बातमीच देऊ. आणि मला वाटतं की ट्विटच्या माध्यमातून पहिली बातमी राऊत साहेबांनी दिलेली आहे, ती बातमी देण्यासाठीची सकारात्मकता आम्ही दाखवलेली आहे. राहिला प्रश्न आता फडणवीस कसे रिॲक्ट करतात, कारण ज्या फडणवीसांना ताज एंड्सना मनसे प्रमुखांची भेट घेण्यात फार काय म्हणता येईल त्याला उत्साह वाटत होता, ते आज मात्र निश्चितपणे अस्वस्थ असतील. त्यांच्या मनातली अस्वस्थता लपून राहणारी नसेल. ज्या पद्धतीने ताज एंड्सला फडणवीसांनी भेटण्याचा प्रयत्न केला, खरंच जर त्यांना भेटायचं असतं, चर्चा करायची असती, तर त्यांनी जाणीवपूर्वक ती माध्यमांना कळेल अशा पद्धतीने ती एका सार्वजनिक ठिकाणी भेट नसती घेतली. परंतु ती भेट घेणे हा मुळातच फडणवीसांचा एक राजकीय अजेंडा होता, ज्या राजकीय अजेंड्यावर त्याच वेळेला नेते sanjay raut साहेबांनीही विधान केलेलं होतं. आणि मला वाटतंय आज त्या मोर्चाच्या निमित्ताने बऱ्याच गोष्टी आपल्यासमोर स्पष्ट आहेत.
खरं तर यामध्ये मध्यस्थी राऊत साहेब, sanjay raut यांची खूप झाली का असं म्हणतोय, कारण शरद पवारांनी तर सांगितलं की sanjay raut यांनी मध्यस्थी ही सगळं करण्यासाठी त्यांचा म्हणतात.
महाविकास आघाडीचे शिल्पकार सुद्धा sanjay raut साहेबच होते, हे सगळेजण मान्य करतात.
पण हे
त्याही वेळेला पवार साहेब असतील किंवा इकडे उद्धव साहेब असतील किंवा राहुलजी असतील, या सगळ्यांशी बोलणं, या सगळ्यांशी वारंवार कोऑर्डिनेशन करणं, समन्वय साधणं, हे सगळं काम हे त्याआधीही राऊत साहेबांनी केलेलं होतं. निश्चितपणे आताही मला असं वाटतं की sanjay raut साहेब आणि मनसे प्रमुख या दोघांची चांगली मैत्री आहे, त्यामुळे ते मित्रत्वाच्या पातळीवर एकमेकांशी बोलू शकतात. एक ब्रिज त्या निमित्ताने राऊत साहेबांनी साधलेला आहे. पण आम्ही याच्या आधीही असं वारंवार सांगत होतो, जेव्हा पत्रकार आम्हाला असं विचारायचं की कोण पुढाकार घेणार, तेव्हा आमचं वारंवार म्हणणं होतं की दोघा भावांकडे एकमेकांचे नंबर आहेत, दोन्ही नेत्यांमध्ये इतकं अंतर अजिबात नाहीये, दोघे एकमेकांना केव्हाही फोन उचलून फोन करू शकतात.
ताई, मुद्दा असा आहे, खरं तर मराठी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.